मित्रांनो, गेले चार पाच दिवस मी तुमच्याशी गप्पा मारायला आलेलो नाही. त्याच्या आधी पण थोडी गॅप होती. आधीच्या गॅपचं कारण असं होतं की माझी मुलगी जी अमेरिकेत राहते ती वर्षातून एकदा इकडे येते माहेरी, आणि त्यामुळे ती आली की मग मी तिच्याबरोबर सगळ्या मुंबईमध्ये तिच्या लेकींना घेऊन फिरणं वगैरे वगैरे, त्या कौटुंबिक अशा एका प्रेमयात्रेत असतो. तर त्यामुळे ती आली होती तेव्हाही गॅप गेली होती, खरं आहे. आणि आता असं झालं की गणपतीच्या काळामध्ये मी एक असा प्रयत्न करतोय की जेवढ्या वेगवेगळ्या पक्षांचे टॉपचे पुढारी आहेत, प्रत्येक पक्षाचे टॉप फाईव्ह किंवा टॉप टेन असे पुढारी जे आहेत त्यांच्याकडे काही निमंत्रणाची गरज नसते आणि मला तर कोणाकडेच निमंत्रणाची गरज नसते. तर या निमित्ताने त्यांच्या वैयक्तिक घरी जे गणपती आहेत तिथे जायचं, भेट घ्यायची, गणपतीचं दर्शन घ्यायचं आणि त्यांनाही भेटायचं. त्यानिमित्ताने काही फार मोठी गप्पा होत नाहीत कारण तिथे बरेच लोकं असतात, पण आपली नोंद होते आणि इतरांकडे आपली नोंद होते. ब्रँडिंगचा हा प्रकार आहे की तुम्ही छान कपडे घालून जाता, माझे कपडे वैशिष्ट्यपूर्ण असतात, माझ्याकडे आता नाना प्रकारची सोवळी ज्याला म्हणतात धोत्रं सिल्कची ती आहेत, कपडे आहेत, काय काय धमाल आहे. तर ते घेऊन मी बऱ्याच मोठमोठ्या लोकांच्या घरी त्यांच्या घरगुती याच्या दर्शनाला, गणपती दर्शनाला आणि सार्वजनिक गणपतींमध्ये पण जाणं हे मोठं एक औचित्यपूर्ण पण असतं आणि उत्साहवर्धक असतं. आपल्याला ओळखणारी एवढी अनंत माणसं तिथे आपल्याला भेटतात, आपल्यालाच बरं वाटतं जरा की अरे एवढी माणसं मला भेटतात, एवढी माणसं मला ओळखतात, एवढी माणसं माझ्याबरोबर फोटो काढून घेतात. त्यामुळे सार्वजनिक गणेशोत्सवातले जे मोठे गणपती आहेत तिथे बरं तेवढी ओळख असल्यामुळे प्रत्येक ठिकाणी लाईनमध्ये उभं राहायला लागत नाही. You are treated as a V V I P. तर त्यामुळे त्याच्यात खरं म्हणजे मी बिझी होतो आणि मग थोडंसं दुर्लक्ष केलं की म्हटलं ठीक आहे, राजकारण चालूच असतं, पण हे जे आहे सांस्कृतिक कारण ते काही रोज मिळत नाही. तर यावेळेला जरा चमकोशगिरी करून घ्यावी, चमकेशगिरी करून घ्यावी सगळीकडे, म्हणून मी भटकत होतो. आज आता थोडंसं विचार केला की आज आता लोकांना असं नको वाटायला काय आणि बंदबिंद केला की काय, म्हणून म्हटलं आज जरा गप्पा मारूया, पण दोन चार विषयांवर मारूया, एकेका विषयावर घेऊया. आणि त्याच्याबाबत खूपच धक्कादायक अशा बातम्या घडल्या आहेत. मला त्याच्यातली पहिली बातमी जी घ्यायची आहे ती त्या बावनकुळेबाबतची आहे. त्या बावनकुळेच्या संदर्भामध्ये बावनकुळेंचं पक्षावर नियंत्रण नाही, पक्षाचं काही ते नियोजन करू शकत नाही, पक्षाचे संकटमोचक म्हणून सुद्धा ते काम करू शकत नाही, पण आपल्या स्वतःच्या मुलाचे संकटमोचक म्हणून त्यांनी चांगली कामगिरी बजावलेली दिसतीये. आपल्या पोराला बाहेर काढलं त्यांनी. आता मला सांगा तुम्ही की आपला मित्र दारू प्यायलेला आहे, टाईट झालेला आहे, हे दिसत असताना तुम्ही त्याला गाडी चालवायला देणं हा गुन्हा आहे की नाही? हा गुन्हा असलाच पाहिजे ना. तुला दिसतंय की दारू पिऊन टाईट आहे, तू त्याला सांगायला पाहिजे की तू दारू प्यायलेला आहेस आणि तू गाडी चालवू नको. हां, आता असं असू शकतं की त्यांनी पोलीस पोलीस तर हरामी आहेत एक नंबरचे. काय मोठ्या सत्ताधाऱ्यांपुढे जिभा चाटत, त्यांचे बूट चाटत, काय काय जितके अवयव आहेत तेवढे सगळे चाटत सुटलेत सगळे पोलीस सध्या. त्यांनी त्याला तो दारू पण प्यायला नव्हता असं हे दिलंय. मग तू जर दारू प्यायला नव्हतास संकेत, तर तू का नाही गाडी चालवली? तू का नाही गाडी चालवली? का दारूनी धुंद झालेल्या आपल्या मित्राला गाडी चालवायला दिली? म्हणजे जसं इतर गुन्ह्यांमध्ये सध्या ते मनुष्य सदोषवधा, मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करतात किंवा अटेम्प्ट टू मर्डर दाखल केले आहेत त्यांनी वेगळ्याच संदर्भात. तो संदर्भ मी दिला तर लोकांचे मन दुखवतील म्हणून मी देत नाहीये, पण त्याच्यामध्ये सुद्धा अटेम्प्ट टू मर्डरचा गुन्हा दाखल केला आहे. आणि मग याच्यामध्ये तुम्ही जाणीवपूर्वक दारू प्यायलेल्या मित्राला दिलं. परत या गुन्ह्यामध्ये संकेत बावनकुळेचं दुष्ट हेतू किंवा पुरावा नष्ट करण्याचा हेतू स्पष्ट दिसतोय. कारण गाडीची नंबर प्लेट पहिल्यांदा चान्स मिळाल्याबरोबर त्यांनी काढून घेतली आणि ती गाडीत ठेवली. ती कशाकरता ठेवली? तुला जर एवढं हे होतं, एक तर तू पोलीस स्टेशनला जायला पाहिजे होतं, तू बावनकुळेचा पोरगा आहेस, पोलीस स्टेशनला जाऊन वर्दी द्यायला पाहिजे की माझ्या हातून असा असा अपघात झालेला आहे. त्याच्यात ते आता बदललं बिदललं म्हणतात, तो इकडे होता वगैरे, तो भाग वेगळा, परंतु तरी देखील तू जाऊन पोलीस स्टेशनला भेटायला पाहिजे होतं ना. तू गाडीचे हे लपवतोस कसल्या पाट्या? म्हणजे तू गुन्हेगारी वृत्तीचा माणूस आहेस, म्हणजे तू गुन्हा लपवण्याचा, अरे पुरावा नष्ट करण्याचा हा प्रयत्न आहे म्हणून पोलिसांनी याला नको का कलम लावायला? काल मला सुषमा अंधारे आणि संजय राऊतचं तर असतंच कौतुक आपलं नेहमी, पण सुषमा अंधारेने हा विषय लावून धरला, हे मला अतिशय योग्य पद्धतीने त्याने लावून धरला. तो त्याने त्या पद्धतीने लावून धरला की मला तर असं वाटतं ना की हा एक संकेतच आहे, संकेत बावनकुळे प्रकरण आहे. बावनकुळ्यांच्या विनाशाचा किंवा नामशेष अवशेष राहण्याचा हा एक राजकीय संकेतच आहे. बावनकुळे हे वेगवेगळ्या कारणांमुळे काही कॉन्ट्रोवर्सीजमध्ये होते, पण आज मला त्या कॉन्ट्रोवर्सीचा उल्लेख करून उगाचच नको त्या वेळेला, आता माझं चॅनल व्यवस्थित चाललं आहे आणि पुढे आबरू नुकसानीचा एक शंभर कोटीचा चालूच आहे माझा खटला, तर त्याच्यामध्ये आणखीन खटला नको म्हणून मी ते काही मेन्शन आज करत नाही आहे. राहिलं राहवलं नाही तर करीन पण कधीतरी. पण आता एवढंच सांगतो तुम्हाला की बावनकुळ्यांबद्दल त्यांच्या पक्षात सुद्धा एक प्रकारची घृणा आली असेल की स्वतःच्या पोराला एकतर दारू, त्याच्यात परत संजयनी काढले ते प्रकरण भयंकर गंभीर आहे बरं का. हे हिंदुत्वाच्या गोष्टी करतात, हां, कुठला तरी एखाद्याकडे म्हाताऱ्याकडे गोमांस सापडलं या भीतीने त्याच्याकडे बकऱ्याचं मांस असताना त्याला ठार मारतात.
ठार मारण्याचे प्रकार झाले, मारण्याचे प्रकार झाले. कुठलंही मांस घेऊन जाणं आता डेंजरस झालेलं आहे कोणालाही, इतकं झालेलं आहे ते गोमांस म्हणून मारतातच ठार त्याला. असं असताना यांच्या मुलांनी बीफ म्हणजे गोमांसाचं पॅटीस खाल्लं, कमाल आहे. त्याचं बिलच सापडलं आहे पोलिसांना. आता पोलीस काय काय दडवणार आहेत खरोखर. खरं म्हणजे याच्यामध्ये हा आता ना दोष आज बावनकुळेंचा आहे, तो उद्या गृहमंत्र्यांवर टाकणार बघा संजय. संजय सांगणार की हे शेवटी गृह खातं दाबताय बावनकुळ्यांना. आता फडणवीसांना आनंदच झाला असेल या प्रकरणामध्ये. मानवी स्वभाव आहे, म्हणजे फडणवीसांना काही मी दोष देत नाही, मानवी स्वभाव आहे. बावनकुळे त्यांना नडतात, अडतात, त्यांना चिडवतात चिडवतात, त्याला डिवचतात, त्यांना काय म्हणतात त्यांच्या विरुद्धच्या कारस्थानाचे सूत्रधार बावनकुळे वरती काही दाखवत नसले तरी त्यांना अडचणीत आलेले असताना त्यांच्या पोराला वाचवण्यामुळे बावनकुळ्यांवर फडणवीसांचे असे उपकार आज झालेले आहेत की त्यामुळे निवडणुकीच्या वेळेला ज्या वेळेला तिकीट वाटप, जागा वाटप, उमेदवारीचं वाटप होईल, त्यावेळेला बावनकुळ्यांच्या तोंडातून फडणवीसांच्याकडे पाहिलं की शब्द फुटणार नाही. बावनकुळे दबावाखाली गेले, बावनकुळे आता त्यांचे गुलाम झाले, कारण असा उपकार केला की त्यांचं पोरगं जेलमध्ये जाण्यापासून वाचवलं फडणवीसांनी. फडणवीसांच्या पोलिसांना इन्स्ट्रक्शन गेलेच असतात, जातातच, सगळीकडे गेलेले आहेत ना. जिथे जिथे आता आंदोलनं झाली, हे झाली, त्या प्रत्येक ठिकाणी एक्सपोज होत आहे की ते थांबवायला बघत होते, ते वाच्यता होऊ नये असं बघत होते. इथेही तेच झालेलं दिसतंय. नंबर प्लेट त्याने आतमध्ये लपवली, हा गुन्हा नाही का? हा पुरावा नष्ट करण्याचा गुन्हा आहे, पण त्याला त्याच्याबद्दल काही नाही. आपला मित्र दारू प्यायलेला आहे, समजा तू प्यायलास की नाही हा वादाचा विषय सोडून पोलिसांनी तुला क्लीन चिट लगेचच देऊन टाकलेले वरतून आलेल्या आदेशाप्रमाणे, पण तरी देखील तू जो प्यायलेला आहे त्याच्या हातात गाडी देणं हा गुन्हा नाही, त्याच्याबद्दल नको शिक्षा. कमाल आहे. बरं तू पळून गेलास, हिट अँड रन, एक दोघांना त्याने लोकांनी पकडून चोप दिला नसता तर सगळेच पळून गेले असते आणि गाडीची प्लेट काढून टाकली असती. हे कुठल्या थराला गेले. मला वाटतं आता ह्याचा ना मोठा इश्यू खरं म्हणजे महाआघाडीचे लोक करू शकले असते, पण करत नाही आहेत. का माहिती आहे? याचं कारण ज्या ह्याला पकडलेला आहे तो मुलगा जो आहे तो मुलगा परत जितेंद्र हावरे म्हणून जे अर्जुन पवारला पकडलाय त्यांनी, ते काँग्रेसचे नेते आहेत. म्हणजे बावनकुळे भाजपचे नेते. ही युती बघा कशी पोरांच्या लेवलवर महायुती महाआघाडीची कशी आणखीन एक आणखीन एक युती असते बघा. पोरगं काँग्रेसच्या पोरा ह्याचं नेत्याचं, दुसरं त्याच्याबरोबर दारू प्यायला आणि बीफ खायला बसलेलं पोरगं भाजपा नेत्याचं, त्यांची युती चाललेली आहे नेक्स्ट जनरेशनमध्ये. राजकीय याचं काही हे नाही, पण तो काँग्रेसवाला असल्यामुळे काँग्रेसवाले आता त्याच्याविरुद्ध आंदोलन करू शकत नाही, म्हणून शिवसेना करते. कारण आता शिवसेनेचा कोणी नाही त्याच्यात, तेही असतात तर त्यांनी केलं असतं की नाही गॅरंटी नाही. परंतु आता काँग्रेसवाल्याचा पोरगा आहे तो, म्हणजे काँग्रेस आणि भाजप किंवा बावनकुळे आणि ते कोण जितेंद्र हावरे यांची युती आघाडी ही पोरांना वाचवण्याबाबत झालेली दिसते.
काय होईल पुढे? काही नाही, त्यांच्या पोराला काही होणार नाही. ह्यांना तर जामीन मी बोलतोय तोपर्यंत मिळालेले असणार आहेत. फारच राजकीय दडपण आलं तर उद्या मिळेल. यांना जामीन मिळणार, लगेचच मिळणार. यांना तर निर्दोष सोडलं पण त्यांच्या मुलाला बावनकुळे यांच्या काय को काय नाही ना मेडिकल केली त्याची की तो दारू प्यायला होता की नाही याची मेडिकल नाही. त्यांनी दारू प्यायलेल्या मित्राला दिली का, चौकशी नाही. त्यांनी प्लेट लपवण्याच्या ह्याच्यामध्ये प्रयत्नात कसा काय तो सहभागी झाला म्हणजे पुरावा नष्ट करण्याचा केला, त्याचा उल्लेख नाही. खरंच राज्य भीषण अवस्थेत आहेत आणि नेत्यांची मुलं तर अनावर झालेले आहेत, पण नेते देखील बेफाम बेलगाम झालेले आहेत. आता बावनकुळ्यांचा जो याच्यामध्ये गोची झालेली आहे त्याच्यामुळे देवेंद्र देवेंद्र फडणवीसांनी मस्त वाक्य वापरलं आहे. ते म्हणाले की विरोधी पक्षाकडून राजकारण केले जाते. हल्ली आवडता शब्द आहे त्यांचा. बलात्कार होऊन दोन चार वर्षाच्या मुलींचे चिरडले, दहा बायका मारल्या गेल्या, इतक्या शंभर यांच्यावर बलात्कार झाले, तितके झाले, काय नाही. राजकारण हा राजकारण नाही करायचं कशाचंही. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, हा राजकारण नका करू. बलात्कार झाले, राजकारण नका. कशाचं राजकारणच करायचं नाही तुम्ही, तुम्ही बोलायचंच नाही विरोधी पक्ष म्हणून. त्याप्रमाणे याच्यावरही ते म्हणाले की याचं राजकारण करणं आणि चंद्रशेखर बावनकुळे यांना लक्ष करणं हे चुकीचं आहे. आता त्याच्यात दांभिकपणा आहे त्यांचा. त्यांना बावनकुळ्यांवर असे उपकार करून ठेवायची संधी मिळालेली आहे की निवडणुकीत थोबाड बंद राहणार आहे त्यांचं. बावनकुळे तोंडच उघडू शकणार नाहीत. असे उपकार करून ठेवले फडणवीसांना मोठी सुवर्ण संधी, इष्टापत्ती म्हणतात त्याला, आपत्ती पण इष्ट तशी. एनिवे, बावनकुळेचं काय आपण शष्प सुद्धा वाकडं करू शकणार नाही, पोलीस करणार नाहीत, आपणही करू शकणार नाही. विरोधी पक्ष दोन चार दिवस त्याच्यावर हल्लागुल्ला करतील. शेवटी काँग्रेसमधून नाना पटोले किंवा हे या काँग्रेसचा नेता आहे ना, तेच उद्धवना फोन करतील, म्हणजे जरा तुमच्या ह्याला संजयला आणि हिला आवरा, ते फारच जोरात करतायत, आमचंच नेत्याचं पोरग आहे बावनकुळेचं तर आहेच आहे. त्यामुळे हा विषय संपणार आणि फार सुलभ रीतीने संपणार. मधल्या काळात फडणवीसांनी बावनकुळ्यांना अशी बुच हे करून ठेवलेली आहे की पुढे होणार नाही. पुढे दुसरा एक खरं म्हणजे आज आता आरक्षणासंदर्भात काही महत्त्वाचे निकाल कोर्टात आहेत, अजून आलं नाही, येणार आहे काही? हां, अजून आलेलं नाही आहे, तो आल्यावर उद्या आपण त्याच्यावर बोलूया. दुसरी गोष्ट अशी की सगळी आत्ता मी ना महान एक दुसरी बातमी मला घ्यावीशी वाटते, म्हणजे सिमल्यामध्ये दंगल चालू आहे आणि अनधिकृत मशीद तोडा म्हणून लोक मागे लागले. त्या दंगलीची मला तीन वैशिष्ट्य दिसली, जी जर यापुढे सर्व या प्रकारच्या मॉबच्या उठावामध्ये लोकांनी वापरली तर पोलिसांची हालत खराब होईल. पहिली म्हणजे सिमल्यामध्ये ज्यावेळेला पोलिसांनी प्रथम अश्रुधुराचा मारा केला त्यावेळेला जे अश्रुधुराची हे पडत होती ती गोळे, ते जिथे पडले तिथली माणसं लगेच उचलून ते पोलिसांकडे फेकत होते. त्यामुळे एकही गोळा लोकांमध्ये नाही फुटला, सगळेच्या सगळे जाऊ गोळे जाऊन पोलिसांमध्ये फुटले. हे नवतंत्र जर जमावाने अवलंबलं तर पोलिसांना होणार आहे. दुसरी गोष्ट, पहिल्यांदा मी आज तिथे पाहिलं की लोकांवर कॅनॉननी ते पाण्याचा मारा करत होते, लोक एन्जॉय करत होते, त्याच्यात नाचत होते. असे पावसाळी आमच्या इकडे हे असतं, रेन रेन डान्स असतो, त्या रेन डान्समध्ये वरतून पाऊस टाकतात आणि त्याच्यामध्ये लोक मस्त नाचतात. तसं ते कॅनॉन जे होते ना, लोकांना लक्षात आलं की या कॅनॉनच्या याच्यामध्ये काही तेवढा फोर्स नाही, आपण घाबरतो आणि पळतो म्हणून आपल्याला त्याच्यामध्ये एकमेकावर पडून जखमा होतात. आपण जर पाठ करून उभं राहिलो, अरे काही लोक तर छत्री घेऊन पुढे उभे होते. आत्ता बघितलं मी, छत्री घेऊन, छत्रे पाऊस आहेच त्यामुळे छत्र्या होत्या. एनिवे, कॅनॉनचा काही उपयोग होत नाही या याच्यामध्ये आज सिद्ध झालं. ते पाणी मारून मारून थकले, शेवटी टँकर संपला त्यांचा, लोक काही जागचे हलले नाहीत. हा एक नवा धडा पोलिसांनाही मिळतोय आणि लोकांनाही मिळतोय की यांच्या कानूनला घाबरायची गरज नाही. तिसरी एक गोष्ट तिथे घडलेली मला दिसली की या वेळेला लोक जे जमले ते एवढ्या मोठ्या संख्येने होते की साधारणतः तिथे पाचशे पोलीस असले तरी पन्नास हजार लोक होते. त्यांना मागे ढकलणं हे करणं, आणि कसं आहे, जमाव फुटला की मारता येतं, पण तो जमाव असा, जमावाला कळलं होतं की आपण पांगलो की हे मारणार आपल्याला, त्यामुळे जमाव असा एकमेकाला धरून घट्ट बसला होता आणि मशिदीच्या दिशेने कूच करत होता आणि पोलिसांना आवरता आवरत नव्हतं. पोलीस थकले होते, पोलिसांना अजिबात काही करता येत नव्हतं. ह्याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट लक्षात आली, तुमच्या आली की नाही माहिती नाही, की लोक झेंड्याचे जे दांडे होते ते हुशारीने अशा प्रकारे घेऊन आले होते जे पुढल्या सगळ्या या पुढच्या जमावांच्या उठावांमध्ये, उद्रेकांमध्ये आणि ठिकठिकाणी दिसणार आहेत. ते म्हणजे झेंड्याच्या निमित्ताने आणलेले दांडे हे पोलिसांच्या लाठी इतकेच सक्षम होते. पोलिसांनी लाठी उगारल्यावर प्रथमच मी आज पाहिलं सिमल्याला की लोकही लाठीमार पोलिसांवर करत होते. हे यापुढे होणार. पन्नास हजार लोक, अरे प्रत्येकाच्या घरात एखादी तर काठी लाठी असते, पन्नास हजार लोक त्याच्यावर झेंडा बांधणार आणि लाठीकाठी घेऊन येऊन पोलिसांवर लाठीमार, हे पहिलं दृश्य आज पाहणार. आता माझ्या मते थोड्या वेळात गोळीबार होईल तिथे असं मला वाटतं. हिमाचलमध्ये आणखीन एक तिढा असा आहे की आंदोलन भाजपचं आहे आणि सरकार सा काँग्रेसचं आहे, त्यामुळे याच्यामध्ये आणखी मशीद वाचवली नाही ही तर देशातून काँग्रेस जाईल बारच्या भावात. आधी राहुल गांधींनी काल आय घात हे काँग्रेस आय घातलीच आहे, तर त्याच्यामुळे वाट लागलीच आहे. त्यांनी म्हटलंच आहे की आरक्षण काही कायम ठेवणार नाही आम्ही, आरक्षण हे तात्पुरतं आहे, सध्या नाईलाज आहे म्हणून ते ठेवलं आहे वगैरे म्हणून वाट लावून घेतली आहे. भारताविरुद्ध बोलला आहे, भारताविरुद्धच्या लोकांबरोबर फोटो काढलेत, हे काढले, त्याच्याबद्दल खरं म्हणजे भाजपने आंदोलन जागोजागी करायला पाहिजे. भाजपवाल्यांना पण काय झालं हल्ली कळत नाही, ते पण हे लोक प्रत्येक गोष्टीवर आंदोलन करतात आणि ते करत नाही, तर त्यामुळे भयानक आहे तो तो विषय. पण इथे मी बघतोय की काँग्रेसचं सरकार आहे, त्यामुळे त्यांना ती मशीद वाचवणं भागच आहे. आणि लोक काय म्हणतात, मशीद तोडू नका तुम्ही, पण अनधिकृत भाग तोडा, कारण रोहिंग्या मुसलमान तिथे आले होते आणि एक पंधरा दिवसापूर्वी एका तिथल्या स्थानिक माणसाला, हिंदूला त्यांनी बेदम मारला होता. त्याच्यातून तेव्हा पण हा पंधरा दिवस संघर्ष चालू आहे. सरकारी काय गाफील असतं बघा, पंधरा दिवस पेटतोय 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 आणि त्यांना असं वाटलं की नेत्यांना उचललं की आता अनुयायी थांबतील. आता असं होत नाही. आता अनुयायांच्या हातात असतं, नेत्यांच्या हातात काय. नेत्यांनी नेत्यांना उचललं, अनुयायी बाहेर आले आणि आजूबाजूच्या गावातले आले. हे नवीन एक आणखीन घटना. आजूबाजूच्या गा शेकडो गावातून हजारो लोक आले, त्यांची संख्या लाखाच्या पुढे गेली, एक लाख आणि पाचशे सातशे आठशे पोलीस काय करणार. त्यामुळे माझ्या मते आता गोळीबार करतील. आता एक आहे की लोकंसुद्धा एवढे हे झाले की आपली दहा माणसं मारली त्यांनी पोलिसांनी, तर तेही गप्प बसणार नाहीत, ते पळून नाही जाणार, काही थोडे पळतील, पण बहुसंख्य लोक कदाचित उलटा प्रतिघात करायला पुढे पण येतील. हे जर सगळीकडे घडायला लागलं तर जिथे ते अनधिकृत मशिदी आहेत, जिथे जिथे असं सिमल्यासारखं आंदोलन होईल तिथे कठीण परिस्थिती होईल. महाराष्ट्रातही होऊ शकते. महाराष्ट्रात तर तणाव आहेच, कारण आता सरळच आघाडी झाली की मुस्लिम समाज म्हणजे महाआघाडी आणि हिंदू समाज म्हणजे महायुती. त्यामुळे तो एक विषय मला असं वाटलं, म्हणजे राहुल गांधीचा तर होताच की त्या ह्याच्यामध्ये. दुसरं एक मणिपूरचं दिसतंय की मणिपूरमध्ये जे काय पेटलं आहे ते खरं आहे. आज सकाळी संजय राऊत जे म्हणाला की तुम्ही युक्रेन आणि रशियाचं मिटवायला जात आहे युद्ध, आणि तुम्हाला दोन्हीकडून आश्वासन असल्यामुळे तुम्ही युद्धभूमीवर गेला म्हणून मिरवताय. तुम्हाला मणिपूरमध्ये एवढंसं छोटंसं राज्य, तिथे तुमचाच मुख्यमंत्री, तुम्हाला थांबवता येत नाही. अरे परदेशात युक्रेनवाले वगैरे आम्ही वाचत होतो, Iraq, Iran, Libya, Lebanon, Israel याच्यामध्ये ड्रोनचे हल्ले, शंभर शंभर ड्रोन आले, त्यांनी हल्ले केले, लोकांची घरं उद्ध्वस्त केली. हे सगळं युक्रेन आणि तिकडे घडताना, लेबनॉन, इस्रायल, गाझापट्टी तिकडे घडताना, अरे ते मणिपूरमध्ये घडतंय. हे युद्ध आहे, हे सरळ सरळ युद्ध आहे. आणि हजारोच्या संख्येने विद्यार्थी या वरतून होणाऱ्या आक्रमणाविरुद्ध मैतई जा जातीचे लोक आलेले आहेत आणि दुसरे जे आहेत कुकी, त्यांना इतर देशांचं म्हणजे आजूबाजूच्या यांचं समर्थन आहे. शस्त्रास्त्र मिळतात म्यानमारमधून त्यांना. हे द्रोणबिन येत आहेत कुठून? बॉम्ब कसे टाकतायत ते? बॉम्ब होत आहेत, मशीन गन्स वापरल्या जात आहेत, माणसं मारली जात आहेत हजारोच्या संख्येने, आणि तरी कसं नाही सरकार त्याच्यात हस्तक्षेप करत. मोदी जातात की नाही हा विषय मला तितका महत्त्वाचा वाटत नाही एखाद्या व्यक्तीपेक्षा, पण तिथे तुम्ही राष्ट्रपती रा शासन तर लावा.
तुम्ही तिथे लष्करी कायदा पुकारा पाहिजे तर, गरज असेल तर. म्हणजे एकेकाळी काश्मीरची होती त्यापेक्षा वाईट, काश्मीरमध्ये एवढं नव्हतं झालं कधी, म्हणजे अगदी अठ्ठेचाळीसला झालं असेल पण असं नव्हतं झालं. पण आता जे काय मणिपूरमध्ये चाललं आहे त्याला काही सीमा नाही. आणि मणिपूरमध्ये घडतंय ते आजूबाजूच्या उत्तर भारतातल्या अनेक राज्यांमध्ये कधीही घडू शकेल, कारण तिथेही ठिकठिकाणी स्थानिक परके, बाहेरचे, बांगलादेशी यांच्या संघर्ष आहे. आसाममध्ये होऊ शकतो, हे सगळीकडे होऊ शकतो. असं असताना मणिपूरमध्ये का लष्कराला ताबा दिला जात नाही आहे कळत नाही, आणि सरकार का नाही बोलत आहे याच्यावर, का कमेंट्स करत नाही आहे? खरंच म्हणजे लोकांनाही प्रश्न पडलेला आहे. एक शेवटचा मुद्दा घेतो आता, एकोणीस मिनिटं झाली, फार जास्त होईल, की अंगावर पाल पडली ना तर कसं वाटतं तुम्हाला? घृणा वाटते, किळस वाटते, शहारे अंगावर येतात. सध्या अजितदादा पवारांचं नाव घेतलं की भारतीय जनता पक्षाच्या नेत्या कार्यकर्त्यांना अंगावर पाल पडल्यासारखं वाटतं. मी तुम्हाला सांगू, अजित पवारांचे पाचपेक्षा जास्त आमदार निवडून येणार नाही. अजित पवार जेवढे प्रयत्न करतायत, आता ते म्हणतात की मी काय असं मुख्यमंत्रीपद वगैरे बोललो नाही वगैरे, पण त्यांची ती इच्छा लपून राहिलेली नाही, त्यांच्या कार्यकर्त्यांची लपून राहिलेली नाही, ते ओपनली बोलतात. यापुढे भाजपचा पहिल्या पहिला कार्यक्रम हा असणार, ते कार्यक्रम करणार, करेक्ट कार्यक्रम आमच्या शिंदेसाहेबांच्या भाषेमध्ये तो करेक्ट कार्यक्रम म्हणजे कुठल्याही परिस्थितीत अजितदादांचे चार किंवा पाचपेक्षा जास्त आमदार निवडून येता कामा नये आणि खुद्द अजितदादा पराभूत झाले पाहिजे. अजितदादांचाच पराभव होणं आवश्यक आहे याच्यासाठी, आणि भाजपवाले त्या तयारीला लागलेले आहेत. ते भलं बारामतीतून तर त्यांनी पळ काढलाच आहे शेपूट घालून, बारामतीतून पळ काढण्याची पाळी बारामतीतून पळ काढण्याची पाळी आली त्यांच्यावर. आता कुठे जाऊन उभे राहतील तिथे भाजपवाले आणि शिंदे सेनावाले नडणार बघा, त्यांना पाडणार. अजितदादा निवडूनच नाही आले, बाकी प्रश्नच मिटले पुढल्या काळातले सगळे. पनवती गेली, पनवती गेली आणि चुनौती पण गेली. त्यामुळे अजितदादांना पाडणे हा भारतीय जनता पक्षाचा पहिला अग्रक्रम राहील, कारण आता अजितदादांचं नाव घेतलं रे घेतलं किती आता या गणेशोत्सवाच्या निमित्ताने मी किती लोकांकडे गेलो तिथे हा विषय निघाला, कारण त्यावेळेला अजितदादांचा खुलासा आलेला नव्हता की बुवा मी असं बोललोच नाही अमित शहांची की मला मुख्यमंत्री करा वगैरे वगैरे, खोटं आहे वगैरे वगैरे, पण तोपर्यंत ते होतं आणि होती चर्चा त्याची. आणि अजितदादांची काही ती महत्त्वाकांक्षा लपून बसलेली नाही, स्वतःच्या बायकोला निवडून नाही आणता आलं, स्वतः गारामतीतून पळ काढला आणि तुम्ही कसल्या गोष्टी करता मुख्यमंत्रीपदाच्या, what ever it is. अजितदादांना पाडणार, त्यांचे चार पाच सुद्धा येऊ देणार नाहीत आणि त्याच्या बदली जे येतील ना तिथे अपक्षांचा वर्चस्व राहील. तो कशा रीतीने करायचा याचंच प्लॅनिंग भाजपचं चाललं आहे हे मी तुम्हाला सांगतो. एनिवे, आता आज आत्ता ह्याचा जो टाइम्स नाऊ आणि यांचा जो एक हे आला आहे सर्वे, त्याचा फक्त उल्लेख करतो. त्याच्यामध्ये त्यांनी महायुती आणि महाआघाडी यांच्यामध्ये फक्त पाच ते दहा जागांचा फरक राहील आणि पाच ते दहा जागा महायुतीलाही जास्त मिळू शकतात किंवा पाच ते दहा आघाडीलाही मिळू शकतात असं म्हटलेलं आहे. मला हा वास्तव आत्ता तरी वाटतो. खरोखरच अशी स्थिती आहे की एकशे पंचेचाळीसच्या दहा सीट अलीकडे महायुती राहू शकते किंवा दहा सीट अलीकडे महाआघाडी राहू शकते, पण दोघंही एकशे वीस पंचवीस जागा क्रॉस करणार हे नक्की. म्हणजे अडीचशे जागा, जवळजवळ अडीचशे दोनशे साठ जागा दोघं मिळून निम्म्या निम्म्या करून घेतील आणि उरलेल्या जागेमध्ये काय मारामारी व्हायची ती होईल आणि त्याचं सरकार येईल. केंद्रात यांचं सरकार असल्यामुळे मदत करतील. काल एक मित्र म्हणाला होता की अमित शहा आणि मोदी जे आहेत ते महाराष्ट्रात सरकार येऊ देणार नाहीत आघाडीचं, काय वाटेल ते करतील. अहो, शरद पवारांचा पक्ष त्यांनी फोडला, चाळीस आमदार, शिवसेना फोडली चाळीस आमदार, तर ते आणखीन काय फोडतील, काँग्रेसवाल्यांना फोडतील, काही करतील, पण सरकार महाआघाडीचं येऊ देणार नाही असं त्यांनी माझ्याशी पैज लावली आणि ती पण एक लाख रुपयाची लावली. एनिवे बघूया आपण. जाता जाता आज सगळे जेवढे मुद्दे होते तेवढे घेतले. प्रयत्न करीन मी अधिक व्हिडिओ आणि अधिक तुम्हाला भेटण्याचा, गप्पा मारण्याचा तुमच्याशी. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.